अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर लवकरच दत्त जयंती सप्ताह सुरू होणार आहे, अगदी पर्वावर आलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होणार नाही या 7 दिवसामध्ये त्यांनी काय करावं आणि तुमचे बरेच प्रश्न आहेत त्या सगळ्या संदर्भातली माहिती आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा, कारण व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतं तरी सुद्धा वारंवार त्याच कमेंट्स येतात आणि प्रत्येक वेळेस कमेंटला उत्तर देणं खरं शक्य होत नाही, कारण ते व्हिडिओमध्ये ऑलरेडी तुम्हाला मी सांगितलेलं असतं. सगळ्यात महत्त्वाचं, ताई माझा मासिक धर्म 9 ते 15 मध्ये आहे, मग मी पारायण कसं करू? अजून एक प्रश्न की ताई मला 9 तारखेला चौथा दिवस आहे, मी पारायणाला बसू का? किंवा मला 9 तारखेला 5वा दिवस आहे, मी पारायणाला बसू का? सगळ्यात आधी मनात जेव्हा भाव असेल तेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. गुरुचरित्राचं पारायण आपण घरात कधीही करू शकतो, पण सप्ताह काळातच का केलं पाहिजे? तर लक्षात घ्या, ह्या सप्ताह काळामध्ये दत्ततत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि ह्या दत्ततत्वाचा या ज्या दत्त तत्वाच्या ज्या लहरी आहेत या सात्विक लहरी आपल्यापर्यंत यावा म्हणून आपल्याला हे पारायण करायचं असताना जास्तीत जास्त दत्ततत्व आपल्यामध्ये पण आकृष्ट समावेश व्हावं म्हणून पारायण करायचं असतं. आता ज्यांना 9 तारखेला चौथा दिवस आहे, तुम्हाला तर केंद्रात तर विषयच नाही पारायणाचा, कारण ते सप्ताह काळात असतं, म्हणजे ते 9 ते 15 मध्येच पारायण करायचं आहे, म्हणून तुम्हाला केंद्रात पारायणाला बसता येणार नाही. केंद्रात, मठात, मंदिरात जर तुम्हाला चौथा दिवस असेल तर. समजा मासिक धर्माचा जर तुम्हाला 5वा दिवस असेल 10 तारखेला किंवा 11 तारखेला तुम्ही पारायणाला बसू शकता, पण कुठे? घरात. समजतंय का? आता कोणाला मासिक धर्म 10 तारखेला संपणार आहे तुम्ही 11ला बसा, कोणाला 12 तारखेला संपणार आहे तुम्ही 13 तारखेला बसा, चालेल. पण ह्या सप्ताह काळातलं काय आहे, मी जसं तुम्हाला सांगितलं की दत्ततत्व जागृत असताना ते आपल्यापर्यंत यावं, त्याच्या सात्विक लहरी आहेत त्या आपल्यापर्यंत यावं म्हणून आपल्याला हे सप्ताह काळात पारायण करायचं असतं. पण ज्यांना मासिक धर्म असेल त्यांना करता येणार नाही. अगेन विटाळचं सुद्धा तेच आहे, ज्यांचा विटाळ 10 तारखेला संपणार आहे त्यांनी 11 तारखेला पारायण करावं, किंवा ज्यांचं सुतक 10 तारखेला 11 तारखेला संपणार आहे त्यांनी पारायणाला सुरुवात करावी, म्हणजे 10-11 तारखेनंतर पारायणाला सुरुवात करावी. आता ताई माझा 9 तारखेला मासिक धर्माचा 5वा दिवस आहे, मग 4 तारखेला सॉरी 9 तारखेला मासिक धर्माचा 5वा दिवस आहे, मग 8 तारखेला चौथा दिवस येतो, मग मी जी चपाती आपण गाईला देतो ते आपण कधी द्यायची? आता चौथ्या दिवशी तुम्ही तर देऊ शकत नाही, पण घरात कोणीतरी करणारं असेल ना त्यांच्याकडनं द्या तुम्ही, आणि ती द्यावी. आता समजा जर घरात कोणीच करणार नाही आहे तर ते तुम्ही स्किप करू शकता, पण ते दिलं पाहिजे. पण जर आता कोणी करणारच नाही तर काय करणार आपण चौथ्या? आणि मासिक धर्माची महिलांनो 4 दिवस पाळायचेच असता, भले तुम्हाला त्रास होऊ नये हो, हा नियम आहे जो पाळावा लागतो आणि हा नैसर्गिकरित्या आहे. त्याला काही असं वाईट वाटून घेणं अर्थात स्वाभाविक आहे, आपल्याला वाईट वाटतं पण काहीच करू शकत नाही, ते आपल्या हातात आहे का? बऱ्याच वेळा कमेंट की ताई चौथा दिवस आहे, मी नाही चालत, कुठल्याच देवाला चौथ्या दिवशी चालत नाही. तुम्ही सगळ्या सेवा श्रवण करू शकता, तुम्ही पठण नाही करू शकत. ते नियम आहे, तो पाळावा आणि हा पाळावाच आणि दत्तसेवेने तो पाळायलाच पाहिजे. बघा, स्त्रियांना माहिती आहे की आपलं मेन म्हणजे आपलं शरीर शुद्ध असणं, आपलं मन शुद्ध असणं खूप महत्त्वाचं आहे. पण त्या मासिक धर्माच्या काळात शरीरात पण खूप बदल होता, आपल्याला थोडी आरामाची गरज असते. आणि आपण कितीही म्हटलं की आपले कर्म खूप चांगले आहे, तरी सुद्धा मनातून इच्छा होईल का सांगा बरं? चौथा दिवस आहे आणि मार्गशीर्षची मांडणी, चौथा दिवस आहे आणि गुरुचरित्र पारायण म्हणजे कोणीच करणार नाही. कितीही आपण म्हणू की आजकाल खरं सांगू का या गोष्टी कोणी पाळत नाही, पण दत्तसेवेमध्ये तरी मी सांगेल की हे पाळायलाच पाहिजे. बाकी तुमची इच्छा, आता याच्याबद्दल काही जास्त मी बोलत नाही. तर तुम्हाला समजलं असेल, हा खूप मोठा महिलांचा समज होता की ताई आता बसू का, चालेल तुम्ही अगदी आता समाप्ती, मग ताई आता जर 10 तारखेला बसला आहे तर नंतर समाप्ती आली, अर्थात 7 दिवसाच्या पारायणाची समाप्ती 8व्या दिवशी करायची असते. जर तुम्ही 10 तारखेला बसले तर मग 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 या पद्धतीने 7 दिवस लगातार पारायण तुम्हाला वाचायचं आहे. मध्ये दत्त जयंती आल्यावर काय करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगेल. 21 स्वामी चरित्र सारामृताचं उद्यापन कसं करायचं ते तुम्हाला सगळं सांगणार आहे. आता एवढ्या लवकर सगळे घाई करू नका. आता हे झालं. आता लहान मुलगा आहे, लहान बाळ आहे, ताई मला पारायण करायचं आहे, लहान बाळ आहे, मी कसं करू, माझी खूप इच्छा आहे, मी नाही करू शकत, किंवा घरात आहे, घरात बंधन आहे ताई, गुरुचरित्र पारायण मी घरात करू शकत नाही, किंवा केंद्रात जाऊन, मठात, मंदिरात जाऊन सुद्धा मी करू शकत नाही, मग अशा वेळेस काय करायचं? बघा, या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये जर गुरुचरित्र पारायण तुम्हाला करणं शक्य होत नाही तर तुम्ही काय करावं? आता फक्त त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगते, तर लक्षात घ्या. सप्तशती गुरुचरित्र सार टेंबे स्वामींनी लिहिलेला हा ग्रंथ आहे. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी आवर्जून ह्या ग्रंथाचं पठण करावं. यात आणि तुम्ही सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथाचं पठण केल्यावर गुरुचरित्र पारायणाचं ग्रंथ पठण केल्याचं फळ तुम्हाला मिळतं. याचा अर्थ असा नाही की गुरुचरित्र पारायण करायचं नाही. अर्थात गुरुचरित्र दिव्य, खूप प्रभावी, मोठा, म्हणजे त्या ग्रंथाबद्दल सांगणारी मी एवढी मोठी नाही आहे आणि तो ग्रंथ काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. पण आता माझं लहान बाळ आहे, इच्छा असून पण मी घरातही पारायण करू शकत नाही, कारण गुरुचरित्र पारायणाचं पठण करण्यासाठी 2, 2.25, 2.5 तास लागतात. आणि लहान बाळ असल्यावर मग तो येणार, मग त्याला खाऊ घालणं, त्याला फीड करणं, त्याचं शिसू करणं, या 2 तासात एवढं प्रत्येक वेळेस उठणं ते आपल्या बुद्धीला पण पटत नाही. म्हणून मी तरी ह्या ग्रंथाचं पारायण करणार आहे. तर हा सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथ आहे. या 7 दिवसामध्ये तुम्ही ह्या सप्तशती गुरुचरित्र पारायणाचं ग्रंथाचं पठण करू शकता. नियम अटी काय आहे मी तुम्हाला ते सांगतेच. बघा, सगळ्यात आधी सप्तशती गुरुचरित्र पारायण पठण करण्याच्या आधी हा सुद्धा सप्ताह काळ म्हणजे सप्ताहाच्या कालावधीमध्ये असतो आणि खूप छोटा ग्रंथ आहे. बघा, संस्कृतमध्ये आहे. सुरुवातीला तुम्हाला श्री दत्तात्रेय स्तोत्रमचं पठण करायचं असतं. नंतर चंचल मन स्थिर, आपलं मन किती चंचल आहे तुम्हाला माहिती आहे, पारायण करण्याच्या वेळेस ते अति चंचल होऊन जातं. ते कधी इकडे जातं तर कधी तिकडे जातं, ते इतकं क्षणात तिकडे जातं की आपण इतका वेग आहे त्याचा की ते खूप क्षणात इकडे तिकडे जातं. मग ते स्थिर व्हावं म्हणून हे दत्तात्रेय स्तोत्रम श्री दत्तात्रेय स्तोत्रमचं पठण करायचं असतं. आणि त्याच्यानंतर सप्तशती गुरुचरित्र सार आरंभ आणि अध्याय पहिला. आता बघा, हा जो अध्याय पहिला आहे ना, हा इथून सुरू होतो, जो आपल्याला इथे संपतो, समजला. दुसरा इथे सुरू होतो, इथे संपतो. म्हणजेच काय, छोटे छोटे अध्याय आहे, मराठी प्राकृतमध्ये आहे. बघा काय असतं ना, आपल्याला समजा मला आहे ना मला चारधाम यात्रा करायची आहे, असं मी तुम्हाला ना एक सांगते फक्त की मला चारधाम यात्रा करायची आहे, नाही करू शकत, तिथे जाऊन एवढं नाही करू शकत, मग मी काय करू शकतो, मी घरात फक्त सेवा करू शकते. थोडक्यात काय, गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. त्या गुरुचरित्र पारायणाचे असंख्य अद्भुत दिव्य, एका ताईंचं सांगावं असं वाटतं की लग्नाला 10 वर्ष झाले होते, गाणगापूरला जाऊन त्यांनी 7 गुरुचरित्र पारायण केले. विज्ञानाच्या जोडबरोबर अध्यात्माची जोड इतकी त्यांची प्रबळ होती की त्यांना कन्यारत्न प्राप्त झालं. हे त्या गुरुचरित्र पारायणाच्या ग्रंथाचा अनुभव आहे. आणि अर्थात त्या पारायणामध्ये पण सांगितलं की 60 वर्ष वांजेसी देवनी कन्यापुत्र ही तुम्ही ना, तुम्हीच ना, म्हणजेच काय की वय वर्ष 60 असलेल्या त्या महिलेला सुद्धा कन्या प्राप्त झालेली आहे. तर हे गुरुचरित्र ग्रंथ खूप दिव्य आहे, म्हणून आधी त्याच ग्रंथाचं पठण करावं. पण संसारिक अडचणी एवढ्या असताना की आपण खरंच ह्या गोष्टी करू शकत नाही, तेव्हा तुम्ही हे करावं. हे सुद्धा त्याचा अनुभव आहे, पण त्याचा अनुभव, तो ग्रंथ अफाट आहे, अफाट, त्याला सीमा नाही आहे, त्याला ते कधी समाप्त होऊ शकत नाही असा तो ग्रंथ आहे. तर बघा, या ग्रंथामध्ये सगळंच दिलेलं आहे की तुम्हाला सप्ताह काळामध्ये 7 दिवसात वाचायचं असतं. तर बघा, 1 ते 7 अध्याय तुम्हाला वाचायचे असतात, नंतर 1 ते 7 तुम्हाला प्रथम दिनी वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी तुम्हाला 8 ते 17, इथे सगळं माहिती तुम्हाला दिलेली आहे. आता याला मांडणी करावी लागेल का, तर लक्षात घ्या, याला मांडणी करायची गरज नाही. तुम्ही देवासमोर बसून रोज पठण करू शकता, नित्यसेवेसारखं असतं. पण हो, आता जर 7 दिवसाचं करायचं असेल तर एक सांगू का मी तुम्हाला महिलांनो, या 7 दिवसामध्ये ना भले तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार आहात, नसेल करणार, स्वामीचरित्र सारामृत चालू आहे, पण हे दत्ततत्व खूप जास्त प्रमाणात जागृत असतं, तर घरातही मांसाहार होणार नाही याची खरंच काळजी घ्या. अगदी कुठल्याही प्रकारचा मांसाहार होणार नाही, घरात मद्यपान कोणी करणार नाही, घरात धूम्रपान कोणी करणार नाही, याची खरंच तुम्ही थोडीशी कटाक्षाने काळजी घ्या. ह्या 7 दिवसात ना खरंच असतं ते दत्त तत्व इतकं जागृत असताना आणि दत्त महाराजांना इव्हन मी तर सांगेल की ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन तुम्ही या 7 दिवसात करा.
ह्या 7 दिवसात जर तुम्ही हे पारायण करणार असाल तर तो तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. खरं तर ह्या ग्रंथासाठी कांदा लसूण सुद्धा खाऊ शकता, पण मी 7 दिवस कांदा लसूण सुद्धा खात नाही. तुमची इच्छा असेल तर खाऊ शकता, पण खरं सांगू का, हा सुद्धा एक गुरुचरित्र ग्रंथच आहे. या ग्रंथाचे खूप असे काही जास्त नियम नाही. तुम्ही भात, चपाती, भाकर सगळं खाऊ शकता, मेथी, शेपू, पालक सगळं सगळं खाऊ शकता. गुरुचरित्र ग्रंथासारखे एवढे याचे नियम अटी नाही आहेत. पण मी काय पाळते तर मी कांदा लसूण वर्ज्य करते. बाकीचं भात, भाकर, भात वगैरे मी खाते, फक्त कांदा लसूण तेवढं माझं वर्ज्य असतं. आणि बाकीचे जे नियम आहेत ते सगळ्या म्हणजे संपूर्ण ते पालन असतंच, ते करतात एकदम कटाक्षाने त्या गोष्टीचं पालन केलं जातं. तर मी पण तुम्हाला सांगेल की नाही काही शक्य ना तर ह्या सप्तशती गुरुचरित्र सार ह्या ग्रंथाचं पारायण करा. आणि ह्या ग्रंथाचे इतके सुद्धा दिव्य अनुभव आहे. मनात श्रद्धा आहे, आपण दत्तभक्त आहोत, स्वामी भक्त आहोत, कुठलीही सेवा जेव्हा मनोभावे आपण करत असतो ना त्याचे अद्भुत अनुभव आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. आणि खरंच या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये कुठल्या ना कुठल्या रूपात दत्त महाराज आपल्याकडे येतात, कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही केंद्रात करणार असाल तर तुमच्यासारखे भाग्यवान कुठेच नाही. खरंच तुम्हाला सांगते, कदाचित कदाचित अजून ते भाग्य आमच्या नशिबात आलेलं नाही आहे, कारण लहान बाळ असल्यामुळे आम्ही लवकर जाऊ शकत नाही जोपर्यंत अजून एखादं 2 वर्ष तरी शक्य नाही. बघू नंतर महाराजांची इच्छा. तर हे पारायण आहे जे तुम्हाला आवर्जून करायचं आहे. याचं ताई लग्नाला जाऊ शकतो का? बघा, याची तुम्ही लग्नाला जाऊ शकता, पण परान्न वर्ज्य करा. मी तुम्हाला तेच सांगते की 7 दिवसामध्ये ना थोडंसं परान्न वर्ज्य करा. जवळचं लग्न आहे ताई, मी जेव्हा लग्न कार्य आहे ताई, जवळचं लग्न आहे, मग तिकडे जाऊन खाऊ शकते का? गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार असेल तर कोणाच्याच घरचं, जवळचं आणि पावळचं कोणाच्याच घरचं तुम्हाला खायचं नाही आहे. हा नियम आहे जो पाळायचा आहे. हे नियम मी बनवले का? नाही. तुम्हाला माहिती आहे गुरुचरित्र ग्रंथ हा त्याच्या नियमांनी ओळखला जातो. परान्न वर्ज्य करावं. ह्या ग्रंथाचं पण सांगेल परान्न वर्ज्य करावं, पण अगदी नाहीच शक्य होत की नाही, नाही तर मग 3 वेळा तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करावं आणि नंतर तुम्ही खाऊ शकता. सगळ्यात मोठे दोष हे परान्न होते. दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊन दोष आपल्याला लागतात. ते कसं? प्रत्येक बाई नामस्मरण करूनच स्वयंपाक करते का सांगा? आपल्या मनात किती विचार येतो, याचं वाईट, हा असं बोलला, तो तसं केलं. ते सगळे दोष अन्नाद्वारे आपल्या घरच्यांना सुद्धा जातं आणि जे कोणी खातं ते त्यांना पण जातं. तर एवढे 7-8 दिवस हे पाळावं. आता ताई आम्ही मेसचं खातो, आम्ही काय करावं? अर्थात तेव्हा तुम्ही 3 वेळा गायत्री मंत्राचं पठण करावं आणि नंतर तुम्ही अन्नग्रहण करावं. या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर सगळेजण मिळून आपण खूप छानपैकी पारायण करायचं आहे. आणि नक्कीच गुरुचरित्र पारायण किंवा सप्ताहाच्या काळात घरात काय केलं पाहिजे ना, त्या संदर्भातली पण लवकरच माहिती घेऊन मी येणार आहे. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.